नमस्कार मित्रांनो, सर्व लाडक्या बहिणींसाठी एक खुशखबर आहे. तर आता जानेवारीचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये जमा झालेले आहेत. तर आता जे काही फेब्रुवारीचा हप्ता जे की कोणत्या तारखेला मिळणार आहे त्याची डेट सुद्धा आलेली आहे. जे की जानेवारीचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर बरेच महिलांचे कमेंट्स आले होते की आम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळालेला नाही, तर अशा महिलांनी काय करायला पाहिजे जेणेकरून डिसेंबरचा हप्ता ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर जानेवारीचा हप्ता, आता जानेवारीचा हप्ता जर तुमच्या खात्यामध्ये जर जमा झालेला असेल तर तुम्हा सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर फेब्रुवारीची सुद्धा डेट आलेली आहे, तर कोणत्या तारखेला जमा होणार आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्येच पाहणार आहे. तर आता ज्या महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता जर जमा झालेला नसेल तर आता जे की जानेवारीचा हप्ता आता महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आलेला आहे. तर आता फेब्रुवारीचा हप्ता कोणत्या महिलांना मिळणार नाही. तर आता ज्यांच्या चुकीची माहिती भरून त्यांनी फॉर्म भरलेले आहेत तर अशांचे फॉर्म इथे सर्वात पहिले आता रिजेक्ट होणार आहेत. तर त्याचा जी आर सुद्धा आलेला आहे. तर ज्यांनी चुकीची माहिती त्यानंतर तीन हजारहून अधिक महिलांनी स्वतःवरून पैसे जे जमा केलेले आहेत जे की लाडकी बहीण योजनेचे, तर भरपूर जणांनी इथं जे स्वतः पैसे इथं भरलेले आहेत जे की लाडकी बहीण योजनेचा त्यांनी लाभ घेतला होता, तर त्यांनी चुकीची माहिती भरून जे की त्या योजनेचा लाभ घेतला होता, तर अशा तीन हजारहून अधिक महिलांनी जे की स्वतः पैसे वापस रिफंड केलेले आहेत. तर आता जर तुम्ही जर माहिती चुकीची भरून जर फॉर्म भरलेला असेल तर तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे ते तुमच्या खात्यामध्ये बंद होणार आहेत. तर अशांचे जे काही पैसे आहेत ते वसूल सुद्धा इथं करण्यात येणार आहेत. तर तुम्ही जर चुकीची माहिती जर भरलेली असेल किंवा आता भरपूर महिलांचे जे काही फॉर्म आहे तिथं रिजेक्ट झालेले आहेत, तर त्याचं जर तुम्ही आता नवीन फॉर्म भरायचा असेल तर अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. त्यानंतर नवीन फॉर्म आता सुरू झालेला आहे, तर अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचे फॉर्म नवीन भरून घ्यायचा आहे. तर ज्यांचे फॉर्म आता सर्वात पहिले ज्यांना लाडकी बहीण योजनेचा एक हप्ता मिळालेला नाही त्यांनी चेक करून घ्या. वेबसाईटवरती जाऊन तुम्ही पोर्टलवर जाऊन चेक करून घ्या की तुमचं जे काही स्टेटस आहे ते तुम्हाला तिथं म्हणजे अप्रूव्ह झालेलं आहे की नाही. त्यानंतर जर तुमचा फॉर्म एडिटसाठी आलेला असेल, पुन्हा डॉक्युमेंट्स अपलोड करायचे असतील तर पुन्हा अपलोड करा. चुकीची माहिती भरलेली असेल तर ते एडिट करून पुन्हा सबमिट करा, तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे ते तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. जे काही उर्वरित राहिलेल्या महिला आहेत व तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा जर तुमच्या खात्यामध्ये हप्ता जर जमा झालेला झालेला नसेल तर आता फेब्रुवारीचा जो काही हप्ता आहे ते सव्वीस जानेवारीला जे की आता उद्याला म्हणजे आज सव्वीस जानेवारीला जे काही लाडकी बहीण योजनेचा हप्ता जे काही उर्वरित राहिलेल्या महिला आहे ते जे काही सव्वीस तारखेपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल. जे की आता पुढचा फेब्रुवारीचा हप्ता आहे ते सुद्धा सव्वीस तारखेला महाशिवरात्री निमित्त जे की सव्वीस तारखेला आता मिळणार आहे, जे की फेब्रुवारीचा हप्ता आहे. जर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल काही तुमच्या मनात शंका असतील, काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आपल्या Future Information Tech YouTube channel सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट अपडेट्स तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.